आयुष्यात शिक्षण झालं नाही तरी एखादी वडापावची गाडी टाकेन असं काही जण म्हणतात, पण आता ते देखील बोलायची सोय राहिलेली नाही अशी अवस्था आहे. कारण साधी वडापावची गाडी टाकायची म्हटलं तरी FSSAI या विभागाची परीक्षा पास करावी लागणार आहे. आणि आता चहा टपरीवाले, वडापाववाले, आईस्क्रीमवाले यांच्या मागे लागलेली परीक्षेची भानगड ही नेमकी आहे काय, पहा या रिपोर्टमधून.
परीक्षा जर नापास झालो, ते महानगरपालिका किंवा गव्हर्नमेंट आम्हाला बंद करायला लावते, मग आम्ही पोट पाणी कशावरती भरायचं?
हे नाही करायचं तर मग दुसरं काय करायचं?
केंद्र सरकारच्या एका नव्या मोहिमेमुळे आता चहा आणि वडापाववाल्यांचीही चिंता वाढली आहे. कारण रस्त्याच्या कडेला हातगाडी टाकून किंवा एखादी टपरी उभी करून चहा किंवा वडापावची विक्री करणाऱ्यांनाही आता एक परीक्षा द्यावी लागणार आहे. या परीक्षेच्या भीतीनं चहा, वडापाव आणि इतर खाद्यपदार्थांची विक्री करणारे चांगलेच धास्तावलेत. केंद्र सरकारच्या भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाच्या माध्यमातून एक मोहीम राबवण्यात येते. या प्राधिकरणानं खाद्यपदार्थांची विक्री करणाऱ्यांसाठी प्रशिक्षण मोहीम सुरू केली आहे. FSSAI प्राधिकरणातर्फे प्रत्येक जिल्ह्यात कार्यशाळा घेतली जाते. कार्यशाळेत हॉटेल मालकांसह हातगाडीवाल्यांना प्रशिक्षण दिलं जाते. कार्यशाळेनंतर सर्व प्रशिक्षणार्थींची एकाच ठिकाणी परीक्षा घेतली जाते. एकूण 50 गुणांची ही परीक्षा असणार आहे. कार्यशाळेतील परीक्षेचा निकाल लगेच दिला जातो. परीक्षेत उत्तीर्ण लोकांना प्रमाणपत्र दिलं जातं, तर अनुत्तीर्ण झालेल्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी दिली जाते.
अन्न सुरक्षा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी राज्यातील सर्व व्यापाऱ्यांना तसंच देशातील सर्व व्यापाऱ्यांकरता फॉस्टॅग ट्रेनिंग हे मॅन्डेटरी केलेलं आहे. फॉस्टॅग ट्रेनिंग म्हणजे त्यांनी त्यांचा व्यवसाय कसा करावा, त्या व्यवसायामध्ये अंतर्गत स्वच्छता कशी ठेवावी, कशा पद्धतीने विक्री करावी याबाबतचं एक मार्गदर्शक ट्रेनिंग त्यांनी इथून पुढे सर्व व्यावसायिकांकरता मॅन्डेटरी अत्यावश्यक केलेलं आहे. त्याच्यामध्ये FSSAI नवी दिल्ली जे आहे, अन्न सुरक्षा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी काही खाजगी एजन्सीज प्राधिकृत केलेल्या आहेत. त्या एजन्सीजमार्फत हे सगळं ट्रेनिंगचे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत.
खाद्यपदार्थ विक्रेत्यांमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करणाऱ्यांना हे प्रशिक्षण आणि ही परीक्षा बंधनकारक आहे. खवय्यांना चांगलं खाद्य मिळावं हाच प्रशिक्षणाचा हेतू असल्याचं FSSAIनं म्हटलंय. मात्र खाद्यपदार्थ विक्रेत्यांना वेगळीच भीती सतावते. शिक्षण घेता आलं नाही म्हणून छोटा मोठा धंदा सुरू केला, आता इथंही परीक्षेचं घोडा आडवं आलं तर खायचं तरी काय, हा प्रश्न विक्रेत्यांना पडला.
परीक्षा दिली असती तर मग दुसरं काम नाही केलं असतं का? हां, आणि आणि हे नाही करायचं तर मग दुसरं काय करायचं? दुसरं तर काही येत नाही आम्हाला, तर मग काय करायचं? आता मी कमी 20 एक वर्षापासून हेच करतो आहे. उद्याला का असा नेमका लागू झाला तर मग मी काय करायचं? मला छोटे छोटे मुलं आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, वडील आहे, मग मी काय करू? मला दुसरं तर काही करता येत नाही, मग मी काय करू?
शासनाने नियम आणले बरोबर आहे, पण आम्हाला त्यांनी पहिले प्रशिक्षण द्यायला पाहिजे. सर त्यांनी सांगायला पाहिजे असं बनवा तसं बनवा. प्रशिक्षण दिल्यानंतर सांगतील ते आम्हाला की बुवा अशा पद्धतीने जेवण बनवा, तसं बनवा. आता आम्ही नोकऱ्याला लागलो म्हणून या व्यवसायाकडे वळालो. आता व्यवसायाकडे वळालो म्हणजे आमचे घर वगैरे सगळे याच्यावरतीच चालतं. आता या परीक्षा जर नापास झालो, ते महानगरपालिका किंवा गव्हर्नमेंट आम्हाला बंद करायला लावतील, मग आम्ही पोट पाणी कशावरती भरायचं? आम्हाला प्रशिक्षण द्यावे त्यांनी, आम्ही ते शिकेल, त्याच्यावर पास झाल्याच्यानंतर चालू करू.
केंद्र सरकारची मोहीम सामान्य नागरिकांसाठी खरंच दिलासादायक आहे. मात्र परीक्षेची ही अट अशिक्षित खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या मुळावर उठणार नाही ना, याची काळजी घेणं गरजेचं आहे. मोहसिन शेखसह विशाल पुजारी, NDTV Marathi.